नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. मुंबई भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश नवीन मुख्यालयाचा भूमिपूजन सोहळा केंद्रीय मंत्री तथा सहकारी मंत्री अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. भाजपा मुख्यालय उभारणीची प्रमुख जबाबदारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या खांद्यावर आल्याचे दिसत असून
मुंबई येथे भाजप महाराष्ट्र प्रदेश मुख्यालय निर्माण होत आहे. राष्ट्रप्रथम नंतर पक्ष आणि शेवटी स्वतःच्या मार्गावर वाटचाल करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांसाठी हे मुख्यालय महत्त्वपूर्ण असणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या मुंबई येथे उभारण्यात येत असलेल्या नवीन मुख्यालयाचे भूमिपूजन सोहळा आज केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शाह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी पक्षाचे प्रमुख नेते चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार, पंकजाताई मुंडे, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, अतुल सावे, मंगलप्रभात लोढा, जयकुमार गोरे, आकाश फुंडकर, अशोक उईके, संजय सावकारे आदी महाराष्ट्र मंत्रिमंडळातील मंत्री, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे, खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, महाराष्ट्र विधान परिषद सभापती राम शिंदे, भाजपा मुंबई अध्यक्ष अमित साटम, प्रवीण दरेकर यांच्यासह अन्य मान्यवर आणि मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या दरम्यान पदाधिकारी कार्यकर्त्यांनी संबोधित करताना अमित शाह यांनी मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, मी या शुभ प्रसंगी येथे आलो आहे. छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्याबाई यांच्या स्मृतीस प्रणाम करतो. आज आलेल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी शुभ दिवस आहे. आज महाराष्ट्र प्रदेश भाजपा आपल्या नवीन कार्यालयाचे भूमिपूजन करत इतिहासात नवीन सुरुवात करत आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, प्रत्येक व्यक्तीला असं वाटते की माझं स्वतःचं घर असावं. ते साहजिक आहे आणि प्रत्येक व्यक्तीला वाटते आपले घर महत्त्वाचे आहे. तसेच कार्यालय हे पक्षाचे आणि कार्यकर्त्यांचे घर आहे. असे घर प्रत्येक जिल्ह्यात असले पाहिजे, योग्य प्रकारे झाले पाहिजे. त्या ठिकाणावरून जनसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्या ठिकाणावरून कार्यकर्ता परीक्षित झाला पाहिजे. अशा पद्धतीचा विचार करून संपूर्ण भारतामध्ये कार्यालयाच्या निर्णयाचे कार्य सुरू आहेत. महाराष्ट्र सातत्याने आपण ते काम हाती घेतले आहे आणि कार्यालय पूर्ण झाले आहेत तर काही पूर्ण होत आहेत. त्यामुळे आजचा दिवस आनंदाचा आहे. अशा प्रकारे मुंबई येथे भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाचा भूमिपूजन सोहळा केंद्रीय मंत्री अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
और ऐसे शुभ मौके पर आया हूं, तब छत्रपति शिवाजी महाराज और पुण्य श्लोक अहिल्याबाई की स्मृति को भी प्रणाम कर कर मेरी बात की शुरुआत करना चाहता हूं।
मित्रों, आज हम सभी भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं के लिए और विशेषकर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं के लिए बड़ा शुभ दिन है, क्योंकि आज महाराष्ट्र प्रदेश भाजपा अपने नए कार्यालय का भूमि पूजन कर कर इतिहास में एक नई शुरुआत करने जा रहा है. जब से हमारी पार्टी की स्थापना हुई तब से।
प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की माझं स्वतःचं घर असावं आणि ते साहजिक देखील आहे. पण जसं व्यक्तीचं घर महत्त्वाचं आहे तसं कार्यालय हे पक्षाचं आणि कार्यकर्त्यांचं घर आहे आणि म्हणून पक्षाचं आणि कार्यकर्त्यांचं घर देखील हे प्रत्येक जिल्ह्यात असलं पाहिजे, ते योग्य प्रकारचं झालं पाहिजे. त्या ठिकाणून जनसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्या ठिकाणून कार्यकर्ताही प्रशिक्षित झाला पाहिजे. अशा पद्धतीचा विचार करून संपूर्ण भारतामध्ये कार्यालय निर्माणाचं काम सुरू झालं आणि महाराष्ट्रातही सातत्याने आपण ते काम हातामध्ये घेतलं. या ठिकाणी आपले सगळे पूर्व अध्यक्ष बसलेले आहेत, त्या सगळ्या अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये रावसाहेब पाटील दानवे असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, चंद्रशेखरजी बावनकुळे असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण जागा घेतल्या, त्या ठिकाणचं बांधकाम सुरू केलं. आमचे लक्ष्मण सावजी या ठिकाणी आहेत, ते आमचे कुलमुखत्यार आहेत, त्यामुळे त्यांच्याच नावाने आम्ही सगळी खरेदी, म्हणजे भाजपच्या नावाने, पण भाजपचे कुलमुखत्यार ते आहेत, त्यामुळे सगळ्या खरेदी करून आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणचं भाजपचं कार्यालय तयार करणं सुरू झालं. अनेक कार्यालय पूर्ण झाली.
तर या होत्या आजच्या विशेष घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.